आभाळ फाटल्यागत सगळीकडे पाऊस पडतो आहे. मराठवाड्यात तर पावसानं थैमान घातलंय, मात्र सोलापूर जिल्ह्यामधील सुद्धा काही तालुक्यात मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. सध्या मी मंगळवेढा आणि सोलापूर या दोन प्रमुख शहरांना जोडणाऱ्या रस्त्याच्या बाजूला उभा आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की खूप मोठ्या प्रमाणावरती जो काही पाऊस आहे तो रात्री झालेला आहे. खरं तर चार दिवस चार ते पाच दिवसांपासून सातत्यानं मंगळवेढा परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाऊस होतो आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघू शकताय की इथल्या काही ज्या काही शेत जमिनी आहेत त्या शेत जमिनींना तळ्याचं रूप आलेलं आहे. खरं तर आपण बघितलं तर हे रस्त्याच्या कडेची सगळी शेती आहे आणि मंगळवेढापासून निघल्यापासून ते सोलापूर पर्यंत पोहोचेपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला जर बघितलं तर आपण अशा पद्धतीनंच शेताला तळ्याचं रूप आलेलं एकंदरीत चित्र आहे. आपण जर इथं बघितलं तर जवळजवळ चार ते पाच एकर पूर्णपणे जमीन जी आहे ती पाण्याखाली गेलेली आहे आणि जवळजवळ दोन ते तीन फुटापर्यंत जे पाणी आहे त्या शेतामध्ये साचलेलं आहे. त्यामुळे खरं तर इथं कोणी जमीन होती का, का इथं पहिल्यापासूनच तळ आहे असं जर कोणी विचारलं तर नवीन माणूस म्हणू शकतो की इथं तळच आहे, अशा पद्धतीचं चित्र इथं निर्माण झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच खूप मोठ्या प्रमाणावरती जो काही पाऊस आहे तो परतीचा पाऊस मंगळवेढा तालुक्यात सुद्धा पडतो आहे आणि एकंदरीतच आपण सगळ्या राज्यभरामध्ये जर बघितलं तर मराठवाडा प्रामुख्याने असेल आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी असेल, मोहोळ असेल आणि हा मंगळवेढा ह्या सगळ्या तालुक्यात आता मोठ्या प्रमाणावरती जो काय आहे तो पाऊस सुरू आहे. धन्यवाद.